विजेचा निर्धाऊ श्रीमंत योगी छत्रपती
श्री श्री छत्रपती महाराज की
जय. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. दुर्गा माता की जय.
हर हर महादेव.
जय श्रीराम, जय राम. चॉकलेट आणि ती असं तोफ उडवत असते त्यांच्या गाडावर, ती जात नाही, छाती उडवत थांबते, तीच हंबीरराव.
सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या समाधीच्या पवित्र स्थळाला आज आपण भेट दिलेली आहे आणि भेट देऊन त्यांच्या या पवित्र स्मृतीला आपण अभिवादन केलेलं आहे.
पिक्चरमध्ये दाखवते बघ, ते जाऊन थांबतात.
इथून जाताना आपण एकच प्रेरणा, एकच ध्येय घेऊन जाऊयात की जसं सरसेनापतींनी स्वराज्याच्या निष्ठेसाठी अखंड योगदान दिलं, अखंड प्रेरणास्थान दिलं, तसंच आमच्यातसुद्धा असाच उत्साह, अशाच राष्ट्रनिष्ठा आणि असंच ध्येय निश्चिती निर्माण व्हावी, हीच आजच्या या समाधीस्थळी विनम्र प्रार्थना, विनम्र अभिवादन.
हा हा ते असं थांबतात, गोळ्या.
जय शिवाजी, जय भवानी, हर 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 महादेव.
महादेव. महादेव. इथं काडपीठ कुठं बघ, तू तू पिसलं तुला लावाय.
व्हिडिओ करताय आधी तुमचं स्टोरेज फुल आहे.